नमस्कार, मी आशा. आपण पाहता Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
विद्यार्थ्यांना श्रीराम कोण होते, त्यांचा आदर्श जीवनात कसा घ्यावा याबाबतचे मार्गदर्शन करण्यासाठी श्रीराम वनवासातून परत येतानाचा देखावा शाळेत साकारण्यात आला होता. श्रीराम वनवास भोगून परत येत असताना त्यांच्या स्वागतासाठी अयोध्या नगरी सजली होती. तशीच काहीशी परिस्थिती आज संपूर्ण देशात होती. श्रीराम प्रतिष्ठापना सोहळा साजरा करण्यात संपूर्ण देश दंग झाला होता. कारिया शाळेत देखील श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या वेशातील विद्यार्थी सजले होते. या राम सीतेच्या स्वागतासाठी विद्यार्थ्यांनी अलौकिक नृत्य सादर करत प्रभू राम समजून घेण्याचा प्रयत्न केल्याचे शाळेचे मुख्याध्यापिका अरुंधती इंगळे यांनी सांगितले. तर यावेळी विद्यार्थ्यांच्या पालकांनी सांगितले, शाळेने राबवलेला हा उपक्रम खूप छान होता. त्यामुळे पाल्यांना या कार्यक्रमामार्फत खूप काही शिकायला भेटते. पालकांनी शिक्षकांचे आभार मानले. Bureau report, Discovery TV news.
जय श्रीराम. नमस्कार सर्वांना. मी अरुंधती इंगले, श्री रतीलाल भगवानदास कारिया इंग्लिश स्कूल याची प्रिन्सिपल आहे. मॅडम आर.बी.कारिया प्री स्कूल याचे प्रिन्सिपल आहेत. आज आम्ही आमच्या शाळेत अयोध्याला आपले श्रीराम परत येत आहे एवढ्या वर्षाचा वनवास केल्यानंतर, म्हणून आज आम्ही छोटंसं कार्यक्रम ठेवला आहे शाळेत. त्यात आम्ही पोरांना जे श्रीराम कोण होते ह्याच्याबद्दल माहिती दिली आहे. त्यांची आरती त्यांना शिकवलेली आहे. त्यांच्याबद्दल त्यांनी किती वर्ष वनवास केला ते सगळं सांगितलेलं आहे. हा मॅसेज आम्ही आमच्या पोरांपर्यंत पोचून आम्हाला एवढा आनंद होतो आहे. हे फक्त फक्त आणि फक्त आमच्या PM मोदीजींमुळे झालं आहे. आम्ही सर्व खूप आभारी आहोत त्यांचे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्री राम. स्कूल की तरफ से, आर.बी.कारिया स्कूल, इनकी तरफ से जो भी ऑर्गेनाइज़ किया गया है अभी राम भगवान के बारे में, बच्चों को नहीं मालूम होता इतना, तो जो फंक्शन किया गया है बहुत ही सुंदर हुआ है अभी. और सब पेरेंट्स, बच्चों को भी जानने को मिलता है राम भगवान के बारे में. आज के ज़माने में किसी को इतना नहीं मालूम, आप पूछिए नहीं, लेकिन हाँ उस हिसाब से. और जैसे सब लोग घर पे मना रहे हैं दिवाली, हम लोग मनाते हैं अयोध्या आए राम भगवान, उसी तरह सब लोग घर पे खूब रंगोली सजा रहे हैं, खूब अच्छे से बना रहे हैं और बहुत अच्छे से हो रहा है. और इन लोगों ने बहुत सुंदर किया, बहुत कम वक्त पे बहुत अच्छा करा है. धन्यवाद.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.